आपण पुसेगाव वगैरे महाराजांचा त्याच वेगळं म्हणजे आहे ना, मनात म्हणजे जे असते ना इच्छाशक्ती काय म्हणतात त्याच वेगळीच निर्माण होती, म्हणजे वेगळंच सगळं निर्माण होत.
बर. हा,
ते त्या मैदानाचं जर नाव घेतलं ना लय वेगळं वाटतं, म्हणजे मनाला असं मन भरून येतं माझं.
एक इच्छा असते की बाबा हा
यावर्षी काहीतरी वेगळं आपण घडवून शंभर टक्के नक्की
शंभर टक्के सरप्राईज असणार आहे सर्व प्रेक्षकांसाठी आणि बैलगाडी मालकांसाठी पण सुद्धा.
सरप्राईज असं शंभर टक्के. तर आपल्याला काय कमी नाही पडून देणार. ते आपल्याला माहिती आहे की आपण त्याने आपल्याला हे केलेले आहे, ते आपल्याला कमी नाही पडून देणार. चल हो, आणि काहीतरी वेगळं घडवून दाखवलं यंदा शंभर टक्के.
सर्व दिलं त्यांनी काय. हा, भावापेक्षा जास्त म्हणजे रक्ताचं नातं असल्यासारखंच आहे काम.
हो, लय लय जीवापलीकडचं हे नातं आहे माझं त्याचं, रक्तापलीकडचं म्हणजे. चल चल
आणि ते म्हणतात ना म्हणजे प्राण्यांना सुद्धा भावना कळतात.
बर चल बर चल, नाही चल चल लवकर चल, बर नाही चल, बर चल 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 लवकर, बर चल, बर नाही तुला नाही, बर नाही तुला नाही, चल लवकर, बर ये.
हा, नाही म्हणते की. मित्रांनो, आजचं जे सात बाराचं मैदान झालं त्या मैदानाचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय पिस्टन बावीस अकरा आणि त्यासोबत पाहिला शिरसवडीकरांची रायफल. ओमकार दादा नमस्कार, काय म्हणताय, पहिल्यांदाच नियोजन करण्यात आलं?
नमस्कार. हो, कमीत कमी वर्ष दीड वर्ष झाले गाडी पळवायची म्हणजे त्याला गाडीला हेच लागत नव्हतं, यशच नव्हतं भेटत.
बर, काय योग योग का जोडून येत नव्हते म्हणजे गाडी पळवायचं काय?
आज ते खऱ्या अर्थाने यश भेटलं, आज गाडी पळाली. काय ना काहीतरी अशीच अडचणच येत होते, काहीतरी कुठेतरी काय ना काहीतरी गाडायचं मध्ये, ते योगच जुळून येत नव्हतं ना.
हा, बर,
आज आला योग, बोला गाडी चांगलीच पळाली, गाडी दोन्ही फेर तर काय टाईटच पळाली ती.
कशी पाहिली जोडी काय? हा,
फायनलला थोडंसं झालं, दोन झाला, काही विषय नाही.
गटाला ज्या पद्धतीने गाडी पळते त्यावर नंतर काय डिसाईड करता की बाबा सेमीला कुठल्या खान पळवले पाहिजे का कशा पद्धतीने गाडी पळवली पाहिजे?
करतो ना आता गटाला बैल उजवीने घातला होता पिस्टन, तो डावीने होता रायफल.
हा,
नंतर परत सेमीला पलटी आणली होती गाडी, म्हणजे डावीने आपलं सुईच्या खांदी घातली, फायनलला बी तशीच सुईच्या खांदी गाडी घातली मग.
बर, म्हणजे सनी दादाशी पूर्ण चर्चा असते की कशा पद्धतीने काय केलं पाहिजे वगैरे. हा,
हो, चर्चा आमची सगळ्यांची प असते की गाडी आता कशी हाणायची, कशी गाडी लागली त्याच्यानुसार.
काय मास्टर माइंड कोण आहे पाठीमागे काय? कारण काय आहे, जाईल त्या मैदानात गुलाल घेतोच.
मास्टर माइंड काय सगळेच सगळेच मानताय, म्हणजे जे आहेत पोरं जे आहेत नियोजन करतात, सुट्टी मेकर असते, ड्रायव्हर असेल, सगळ्यांच्या नियोजनाच्या ह्याने नियोजन करतो.
हा, बर, हा,
म्हणजे नियोजन मीच करतो, सगळ्यांचं ऐकलं तरी डोकं आपलंच शेवटी लावतो मी तिथं, पण ऐकायला ऐकतो फक्त सगळ्यांचं, आपण आपल्या पद्धतीनेच करायचं काय का असं ना.
बर, हा,
म्हणजे असं
टॉपच्या बैलांसोबतच का दिसतो पिस्टन आपल्याला?
टॉपच्या बैलांबर असं आधी मध्ये पळतो ना, म्हणजे असं काय नाही की एक
म्हणजे असं का एखादा बैल पळत असला तर तुम्ही देता त्याला बैल?
हो देतो की.
बर, आत्ता सध्या आजचा विजय झाला, तुम्ही म्हटलं तसं खानपलटी केलेलं, साधारणतः आत्ता पुसेगावचं मैदान येते, कशा पद्धतीनं बघताय आता पुढचं? कारण सरप्राईज असणार आहे ते सगळ्या प्रेक्षकांना, पण कसं नियोजन झालेलं दिसतंय तुमच्या चेहऱ्यावरनं असं?
नियोजन तर झालेलं आहे शंभर टक्के, याचा काही विषय नाही.
हा हा
यंदा काहीतरी वेगळं घडवायचंय पुसेगावला,
हा,
जे म्हणजे नाही का काहीतरी वेगळं काहीतरी आणि काहीतरी घडल वेगळं, एवढं मात्र नक्की शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि मोठ्या मैदानात असं हा
ज्यावेळेस त्याचं त्या देवाचं ज्यावेळेस नाव घेतो आपण पुसेगाव वगैरे महाराजांचं, त्याच वेगळं म्हणजे आहे ना मनात म्हणजे जे असते ना इच्छाशक्ती काय म्हणतात त्याच वेगळीच निर्माण होती, म्हणजे वेगळंच सगळं निर्माण होत.
बर हा
ते त्या मैदानाचं जर नाव घेतलं ना लय वेगळं वाटतं, म्हणजे मनाला असं मन भरून येतं माझं.
एक इच्छा असते की बाबा हा
त्या मैदानाचं विशेष म्हणजे काय असेल ते असेल पहिल्यापासून त्या देवा आपल्याला श्रद्धा आहे, मग आपल्याला माहिती आहे त्या देवाची काय हे, त्या देवाने आपल्याला काय केलेले.
कारण तिथून सर्व म्हणजे अं, तिथला गुलाल झाला, परत गुलाल सुरू झाले पिस्टनला मला वाटते.
हो तिथून त्या मैदानाचं हेच आहे कुणी काय म्हणा.
खासियतच आहे ते. हा एक प्रकारची.
हो बैल तिथं एकदा एक वर्ष राहतं कायम आपलं मरस्तपर्यंत आपल्या बैल आपल्या बैलाचं नाव राहतं तिथं फायनलला राहिलं तरी, आणि आपला बैल राहतोय फायनलला प्रत्येक मोठ्या मैदानात, हे आपल्यासाठी लय महत्वाचे.
हा
नंबर किती का कारण ह्याचं महत्व नाही, पण ह्या वर्षी काहीतरी वेगळं आपण घडवून हे शंभर टक्के नक्की
शंभर टक्के सरप्राईज असणार आहे सर्व प्रेक्षकांसाठी आणि बैलगाडी मालकांसाठी पण सुद्धा.
सरप्राईज असं शंभर टक्के.
अ,
तर आपल्याला काय कमी नाही पडून देणार, ते आपल्याला माहिती आहे की आपण त्याने आपल्याला हे केलेले आहे, ते आपल्याला कमी नाही पडून देणार. चल हो, आणि काहीतरी वेगळं घडवून दाखवलं यंदा शंभर टक्के एवढं.
सर्व दिलंय त्यांनी काय. हा मागच्या वर्षी मला वाटतं रायफल सोबत होते ना, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत.
हो रायफल सोबत फायनलला कडून होते.
बर, काय फायनल नंतर दाजींसोबत काय बोलणं झालं का शिरसवडीच्या रायफलचे मालक काय?
नाही आमचं बोलणं होत राहतं सगळ्यांचं, एका मेरेचं बोलणं, या आता ही कशी गाडी पळली, ती कशी पळली, कसं नियोजन करायचं पुढचं, त्यानुसार असं काय नसतं नियोजन.
बर हा
फोन रोजच चालू असतं प्रत्येक बैलवाल्यांचं आमचं, आहेत बैलवाल्याचं आपली चर्चा रोज होती, आजी गाडी चांगली पळाली, अशी गाडी पळाली पाहिजे म्हणजे.
बर. पिस्टन म्हणजे भावा भावाचं नातं असल्यासारखंच आहे तुमचं, म्हणजे भावापेक्षा अं, जास्त म्हणजे रक्ताचं नातं असल्यासारखंच आहे का?
हो लय लय जीवापलीकडचं हे नातं आहे माझं त्याचं, रक्तापलीकडचं म्हणजे. चला चल
आणि ते म्हणतात ना म्हणजे प्राण्यांना सुद्धा भावना कळतात.
बर चल बर चल, नाही चल चल लवकर चल, बर नाही चल, बर चल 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 लवकर, बर चल, बर नाही तुला नाही, बर नाही तुला नाही, चल लवकर, बर ये.
हा नाही म्हणते की
काय पाहिजे?
काय संभाषण काय असते तुमचं, म्हणजे काय असं असं बसतोस का निवांत वेळ असेल तेव्हा पिस्टनच्या इथे वगैरे?
हो निवांत वेळ मी संध्याकाळचा अकरा बारा वाजेपर्यंत संध्याकाळचा रोज गोठ्या असतो.
हा बर
म्हणजे आता मी तीन दिवस फिरायला गेलो होतो कोकणात, पण मी दोन दिवस राहिलो, पण तिसऱ्या दिवशी मला करमतच नव्हतं.
बर हा
आता कधी घरी जायला असं झालं.
हा
आणि तोंडावर नेमकी अशी मैदान आल्या दिसतात, आपलं वडकीचं दत्त पुस्तकाचं मैदान, आणि आपण फिरतोय कुठेतरी, असं लय वेगळं वाटत होतं मला, म्हणजे करमतच नव्हतं.
हा हा
मी दोन दिवस राहिलो कसं तरी, मग तिसऱ्या दिवशी मला आपल्याला घरी जायचं, आज आज काय थांबायचं नाही आपल्याला, आता मैदान बी म्हणलं बैलाशिवाय काय आता बघितल्याशिवाय काय आपल्याला राहा होणार नाही.
हा
मी तिसऱ्या दिवशी निघून आलो कोकणातून परवा दिवशीला.
म्हणजे दोन दिवस पण वाट बघ बघवली नाही की बाबा आपला पिस्टन आपली आठवण काढत असेल.
हा आणि काय बैल जरा कसं आपल्याशिवाय जरा बैल थोडंसं हे त्याची येड आहे जरा, म्हणजे नाही का रागीट आहे जरा, आपण असेल तर ते जरा येड्या निहार राहते.
बर,
मग ते काय होतंय मग त्याच्यामुळे आपण आपण लक्ष दिलं जातं की चांगलं राहतं आपलं आपलं बैला.
म्हणजे कंपल्सरी तो लागतोच म्हणजे.
हो, आपलं बैला स्वतःचं लक्ष असलं म्हणजे असं वेगळं वाटतं नाही का, वेगळं राहतं स्वतः लक्ष देणं आणि पोरांनी लक्ष देणं म्हणजे असं असतं त्याच्यामुळे.
हम्म हम्म अं, बापूंचा पण भरपूर मोठा वाटा आहे, कारण बापू अं, मार्गदर्शन असतंय बापूंचं, म्हणजे कशा पद्धती.
हो, रोज घरी गेला की मार्गदर्शन असतं, तू कुठं चुकला किंवा काय काय चांगलं केलं किंवा काय वाईट घडलं तरी काहीतरी चांगलं सांगतात, चांगलं घडलं तरी काहीतरी वाईट सांगतात, म्हणजे सांगत राहतात काय बी होऊ द्या, शिवी कधी देत नाही तोंडातून, पण सा सांगत राहते बाबा तू असं नव्हतं करा, पण जरी एखादी चूक घडली तरी सांगतात घरी गेल्या संध्याकाळी.
हम्म कारण अं,
म्हणजे एकटा आपण दोघं बसलं ना असं असं पोरांच्या लोकांच्या हो असं माणसांच्या कधी म्हणणार नाही, एकट्याला आपल्या साईडला येऊन सांगणार बाबा असं तू नव्हतं का, म्हणजे सा काहीतरी आपला आधारस्तंभ म्हणजे आपल्याला लय मोठे हे साथी ते म्हणून आपण त्यांच्या ह्याच्यावर सगळं आपलं बैल बैल पाहतात.
कारण अनुभव महत्वाचा असतोय क्षेत्रामध्ये, कारण हम्म
म्हणजे त्यांचं आज नाव टॉपला नेलं आपण आणि याच्यापेक्षा अजून टॉप लेवलला नेणार आपण नाव.
शंभर टक्के.
आज हे बैल पळतोय, अजून बी सोने पळतोय आमचा घरी.
सोन्या काय राव, हिरा सापडला तुम्हाला. हा
हो, नशीब म्हणायला लागन मालकाचं, मालकांचे नशीब म्हणायला लागन गोट्यावर ते दावणीला बैल काढतात.
हा हा
आजपर्यंत आज आलेला बैल अजून एक बी फेल नाही.
हा
म्हणजे बघा आता पिस्टन झालं, लोकांच्या बैलाला गुलाल नाही दोन दोन तीन तीन वर्ष.
हा
आज आपला बैल एक बैल राहिला तरी आज एक बैल पळतो, उद्या दुसरा बैल पळाला, तो बैल गुलाल राहत राहतोय. म्हणजे रोज आपण गुलालातून घरी जात नाही, गुलालाशिवाय घरी जात नाही.
आदत असून जोरात पळते ते, ओपनला पण राहतो बैल.
ओपनला बी राहतोय बैल आता म्हणजे सोन्या, आणि राहणार ओपनला त्याला आता मोठी मैदान आले तो आदतचे मैदान मी आदत येतो अजून, आदतचे मैदान मी खेळणार नाही.
हा हा हा
आपल्याला तेवढा त्याच्या विश्वास आहे ना, ते जेवढं काहीतरी काहीतरी घडून दाखवणार ते पण वेगळं आपल्याला, एवढा आपल्याला त्याला त्याच्या मनातून आत्मविश्वास आहे आपल्या त्याच्यावर सोन्यावर.
हम्म डबल गुलालाची अपेक्षा दिसते शंभर टक्के,
डबल डबल शंभर टक्के काय ना काहीतरी घडवून दाखवणार ते आपल्याला, एवढं मात्र नक्की. आणि आपण घडवून आणणार ते, त्याचा काही विषयच नाही.
विषयच नाही.
हो
चालतंय दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
हो.
मित्रांनो, हेच प्रेम असतंय बघा.
चल.